नंदुरबार येथे एकवीसावा नगराध्यक्ष करंडक स्पर्धानिमित्ताने देशभक्तीपर नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धकांनी प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. कल्चरल फाउंडेशन नंदुरबार तर्फे दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूल येथे नगराध्यक्ष करंडक सोलो व समूह नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या व प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. स्पर्धेत अठ्ठावीस संघांनी भाग घेतला. कार्यक्रमाचे उद्घाटन नगरसेवक अमित भैया रघुवंशी, देवेंद्र जैन, ॲडव्होकेट रावबाबा मोरे, प्रेमबाबा सोनार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळेस दोन कलाकारांना त्यांच्या कार्याचे कौतुक म्हणून पारितोषिके देण्यात आले. डॉ दिनेश बबन देवरे यांना उत्कृष्ट सूत्रसंचालन अवॉर्ड देण्यात आला आणि काशीनाथ रोहिदास सूर्यवंशी, प्रयोगशाळा सहाय्यक, के डी गावित सैनिकी विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, पथराई यांना अभिनय क्षेत्राचे पथनाट्य, मूकनाट्य, नाटक यामध्ये कला गौरव पुरस्कार दोन हजार सव्वीस मान्यवरच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावर्षी एकविसावे नगराध्यक्षा करंडक उत्सव साजरा झाला. स्पर्धेचे विजेते पुढील प्रमाणे: सोलो लहान गट, प्रथम पवित्रा कावळे, द्वितीय सिया जैन, तृतीय वेदांत मराठे, चतुर्थ दीक्षा चौधरी, पंचम भार्गवी बागुल. सोलो मोठा गट, प्रथम नितेश अग्रवाल, द्वितीय गौरव सोनार, तृतीय प्रेरणा जगताप, चतुर्थ साहिल गवळे, पंचम अर्चना इशी. समूह नृत्य लहान गट, प्रथम अनुसूचित जाती वसतिगृह होळ तर्फे हवेली, द्वितीय हिंसा स्कूल, तृतीय एम के डी एम स्कूल. समूह नृत्य मोठा गट, प्रथम अनुसूचित जाती मुलींचे वसतिगृह होळ तर्फे हवेली, द्वितीय श्रॉफ हायस्कूल, तृतीय डी आर हायस्कूल, चतुर्थ एम के डी एम स्कूल. बक्षीस वितरण संस्थेचे अध्यक्ष राजेश भैया रघुवंशी, उपाध्यक्ष डॉक्टर विजय पटेल, सचिव सुभाष मोरावकर, डॉक्टर सपना अग्रवाल, श्रीराम मोडक, दुर्गेश वैष्णव यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. परीक्षक म्हणून दोंडाईचा येथील विक्की बाटुंगे यांनी भूमिका स्वीकारली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धर्मेंद्र भारती व डॉक्टर दिनेश देवरे यांनी केले. या स्पर्धेचे प्रोजेक्ट चेअरमन जितेंद्र खवळे व उपप्रोजेक्ट चेअरमन चंपालाल चौधरी यांनी स्पर्धेची पूर्ण जबाबदारी स्वीकारली. त्यांना मदत बाळासाहेब मोरे, महेश बोरसे, प्रियदर्शन पवार, डॉक्टर नरेंद्र गोसावी हे होते. राहुल मेघे व प्रवीण पाटील सर यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. आभार प्रदर्शन प्रोजेक्ट चेअरमन जितेंद्र खवळे यांनी मानले. SATPUDA MIRROR न्यूज नेटवर्कचे YouTube channel subscribe, like, share करा. बातमी व जाहिरातसाठी संपर्क नऊ चार दोन तीन चार नऊ सात दोन सात पाच.